वगळे तर जेवले तर वगळे तर जेवले तर
वासावरूनच आम्हाला कळलं ना,
नुसते वासावरच तरी.
वासावरूनच कळलं ना कसं आहे. नको पाहू कोणाच्या आमंत्रणाची वाट.
नमस्कार मित्रांनो, फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये स्वागत आहे आपलं. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत टेंभुर्णी गावामध्ये आणि तुम्ही इंस्टावर पाहिलं असन Hotel New Rajveer tembhurni, जागरण गोंधळ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ जे वाक्य असतं ते या हॉटेलचं आहे आणि आज आपण त्या हॉटेलला व्हिजिट दिलेलं आहे मित्रांनो. तर आपण पाहूया की अख्ख्या महाराष्ट्रामधून इथं का गर्दी होते, यांच्या जेवणामध्ये नेमकी काय खासियत आहे, एवढी गर्दी काय आहे. तर चला पाहूया सविस्तर माहिती. चला तर आपण ज्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत त्या हॉटेलचे मालक आहेत तिथं, तर आपण त्यांच्याकडून पाहूया त्यांच्या हॉटेलचा ऍड्रेस. तर नमस्कार सर, प्रथमतः जे आपले प्रेक्षक आहेत, जे खवय्ये आहेत, त्यांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी, जागरण गोंधळ मटन थाळी अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ.
तर सर, हे जे तुमचं हॉटेल आहे, प्रॉपर तुमचा ऍड्रेस काय आहे? प्रॉपर
आपला प्रॉपर ऍड्रेस आहे पुणे सोलापूर हायवे वरती टेंभुर्णी गावाच्या बायपासला कुर्डवाडी ब्रिज आहे.
हम्म
कुर्डवाडी ब्रिज शेजारी सीएनजी पंप आहे, त्याच्याजवळ आपलं हॉटेल आहे.
तर सर आम्हाला सांगा की तुम्ही जे हॉटेल सुरुवात केली तर हॉटेलला न्यू राजवीर तुमचं नाव होतं, पण स्पेशल जागरण गोंधळ थाळी हे नाव कसं सुचलं तुम्हाला?
सध्या महाराष्ट्रात ढवारा ट्रेंड चालू आहे आणि हे बऱ्याच दिवसापासून होतं की मी पण ढवारा ट्रेंड चालू करू, म्हणजे माझ्या आपल्या हॉटेलला पण चालू करू.
हा हा.
पण मला ते नवीन हॉटेलला शिफ्ट झाल्यानंतर करायचं होतं, कारण माझ्याकडे जागा थोडीशी अपुरी आहे. दहा दहाच टेबल आहेत माझ्या हॉटेलमध्ये आणि मला माहित होतं माझ्या चतुर्थच्या वेळेस अशीच गर्दी पडली होती, अशी वेटिंग राहत होतं आणि आता तीच परिस्थिती होणार आहे.
हा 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 हा
परंतु ट्रेंड निघाला आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते थोड्याशा कमी झाल्यामुळे मग मी शेवटी इथं चालू केलं आणि अतिशय प्रतिसाद उत्तम मिळाला.
हम्म
आणि ह्या ढवारा थाळीला नाव जागरण थाळी द्यायचं हे माझं जवळजवळ एक वर्षा अगोदर ठरलं होतं.
हा हा
असाच मला मित्राचा फोन आलता, आम्ही चर्चा चालू होती आमची घरच्यांची वगैरे माझी की ढवारा थाळी चालू करायला नाव काय द्यायचं त्याला, कारण ढवारा स्पेशल तर सगळेच म्हणतात.
हा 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 ऑल महाराष्ट्रामध्ये.
हा, मग मला एका मित्राचा फोन आला की बाबा रात्री संध्याकाळी जागरणाचा कार्यक्रम आहे, बोकड आहे, तू ये जेवायला.
हा हा
तिथं डोक्यात टूप भेटली, आम्ही सगळ्यांनी ठरवलं जागरण गोंधळ थाळी म्हणून नाव द्यायचं.
जागरणासाठी फोन आला आणि
हा, जागरण गोंधळ मटन थाळी नाव द्यायचं आपण थाळीला एक वर्षापूर्वी.
बर. आता सर काय काय आहे की प्रत्येक हॉटेलमध्ये महाराष्ट्रामध्ये हॉटेलच्या बाहेर अख्खं बोकड लटकलेलं असतं आणि बोकडाचं पूर्ण ढवारा मटण असतंय. तुमच्याकडे इथं मटणाचं पूर्ण हे भरलेलं दिसतंय. तर आपल्या मटणामध्ये असं काय स्पेशल आहे की आपल्याकडे एवढा ग्राहक आकर्षित होतोय, असं वरपू वरपू खाताने हॉटेलच्या तुमच्या ज्या व्हायरल रील्स आहेत त्यामध्ये दिसतं की असं वरपून पूर्ण असं वगळे येऊपर्यंत लोक खात असतात. तर काय विशेष आहे नेमकं की तुमच्या एवढं हॉटेलमध्ये गर्दी असते?
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे माझा स्वतःचा मसाला.
हम्म
दुसरी गोष्ट तयार केलेलं स्वतः, मी स्वतः तयार केलेलं mutton क्वालिटीचं असतंय,
हा हा
म्हणजे प्युअर बोकडाचं mutton असतंय.
हा हा
आणि मी मला वाटतं पोटापुरतं बास म्हणून मी एक तीन ते चारच बोकड कापतो, जास्त नाही, कारण की ह्या ह्यातच आमची एवढं धांदल उडते की विचारू नका.
हा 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 बरोबर.
आणि सगळ्यात महत्व आपण चुलीवर करतो, स्वतःचा मसाला आहे, मसाला स्वतः तयार करतो आम्ही घरी, म्हणजे काळा मसाला नाही तो, तो मसाला वेगळाच आहे.
हा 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 घरी कुठून वगैरे.
हा, तो मसाला वेगळाच आहे.
हा
तर ह्या खासियत आहेत माझ्या म्हणजे रश्यामध्ये.
बर.
mutton तर काय तुम्हाला कुठेही चांगलं मिळू शकतं, पण जो रस्सा आहे ना तो माणूस पोट भरून खातो रस्सा आणि भाकरी, तो व्यवस्थित पाहिजे.
हा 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 बर.
आता तुम्हाला समजेल ते जेवल्यानंतर.
तर सर तुमच्या थाळीमध्ये काय खासियत आहे की तुमच्याकडे एवढं जे ग्राहक आहेत, बाहेर गर्दी आहे गाड्याची भरपूर, तर तुम्ही थाळीमध्ये काय काय देता?
तर सर तुम्ही दाखवा दाखवा इकडे आपल्या ग्राहक राजांना. सर माझ्याकडे दोन थाळ्या आहेत. हे आहे जागरण गोंधळ थाळी साधी, ही आहे जागरण गोंधळ थाळी स्पेशल, त्याचे तांडा फ्राय म्हणून येतं.
हम्म
तर ह्याची किंमत आहे साध्या थाळीची अडीचशे रुपये आणि प्रत्येकाला प्रत्येकाला एवढीच क्वांटिटी मिळते सर.
हम्म हम्म हम्म
हा, दुसरी गोष्ट ही थाळी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जिगरी येणार आणि ह्यात रस्सा येणार. आणि ह्याच्यामध्ये जी स्पेशल थाळी आहे आपली त्यामध्ये असे निवडक थोडेसे पीस येतात, चाप झालं, हड्डी झालं, या प्रकारे पीस येतात. अर्ध बॉईल देतो आपण त्यासोबत, अर्ध बॉईल देतो.
हा हा. हा.
पहिल्यांदा एक देत होतो, पण आपल्या रश्याच्या भाकरी आता बऱ्याच बॉईल वाया चालले, त्यामुळे बॉईलची क्वांटिटी कमी केली.
हा हा. हा हा.
त्यात सुद्धा तुम्हाला अर्ध बॉईल येतं.
हा.
आपली अशी जवळजवळ बारा इंच भाकरी येते, अशी एवढी मोठी भाकरी येते, ते बघू शकता तुम्ही.
बापरे, आपली जशी घरची भाकर आहे तशीच भाकर आहे.
हा, सेम तुम्हाला एवढी मोठी भाकरी येते.
बर.
माझ्या क्वालिटी बरोबर असे लोक तीन तीन चार चार भाकरी सहज चुरून खातात.
हा हा
हा, आणि आपला दुसरा येतो हा इंद्रायणी राईस येतो इकडं.
हा हा हा
हे आम्ही सुरुवातीला देत नाही, कारण की का हा लागल्याच्या नंतर देतो.
हा हा शेवटला लागल्याच्या नंतर
प्युअर इंद्रायणी राईस आहे, लागलं तरच देतो, कारण की कसं आहे भाकरी बरोबरच काही जणांची पोट एवढी भरतात की ते राईस म्हणजे खाऊ शकत नाहीत.
हा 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 हा
आणि हा जो रस्सा आहे हा चतुरचा रस्सा आहे.
नको एकदा.
हा, हा चतुरचा रस्सा आहे, चतुर आणि चिकनला हा चालतो रस्सा. रोज दोन वेळा हा रस्सा बनतो.
बर, तर सर अजून एक महत्वाचा विषय की थाळीमध्ये तुम्ही आता दाखवलं की इकडे एक स्पेशल थाळी, स्पेशल थाळी आणि एक साधी थाळी, तर या व्यतिरिक्त तुमच्या हॉटेलमध्ये अजून काय भेटतं?
हम्म हो. या व्यतिरिक्त माझ्या हॉटेलमध्ये सगळ्यात फेमस जे आहे ते चितर म्हणजे बटेर.
हा हा, म्हणजे ज्याला आपण चित्तर म्हणून ओळखलं,
तरी बट हा गाव म्हणजे आपल्या गावठी भाषेत त्याला चित्र म्हणतात, त्याचं म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला बटेर म्हणतात, काय काय जण जॅपनीज कॉईल पण म्हणतात ते, असं प्रकार आहे.
चित्तर म्हणतात, बटेर म्हणतात. हा बरोबर.
दुसरी गोष्ट चिकन मिळतं सध्या गावरान नाही, बॉयलर विकतो आपण, आणि मच्छी पण मिळते, अंडा थाळी पण आहे.
हा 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 बर
आणि व्हेजच्या एक तीन चार भाज्या असतात आपल्या काजू करी, पनीर मसाला, शेवभाज्या, मिक्स व्हेज, चार भाज्या ऑप्शन साठी ठेवलेल्या असतात.
बर बर. तर आपल्याकडे जी चित्तर थाळी भेटते त्या चित्तर थाळीची प्राइस काय आहे तुमच्याकडे?
आता सध्या तर चित्र थाळीची प्राइस आपल्याकडे फक्त अडीचशे रुपये आहे, फक्त आणि फक्त अडीचशे रुपये.
हा, चित्तर थाळीमध्ये तुम्ही काय देता की अख्खं चित्तर असतं का पीस वगैरे केलेले असतात?
अख्खं चित्र असतं, कधी थोडीशी साईज जास्त येते, कधी हा हो चित्रच्या साईज नुसार असतं.
हा, म्हणजे चित्तरच्या साईज नुसार, चित्तर जसं आकार आहे तसं त्यानुसार.
हो, अख्खं चित्र असतं.
बर, तर सर आपले जे ग्राहक पाहत आहेत त्यांना सांगा की तुमचं हॉटेलचा टायमिंग कसा असतोय, काय असतोय, म्हणजे ग्राहकाला यायला सोपं होईल.
आपल्या हॉटेलचं टायमिंग असतंय म्हणजे साडेबाराचं जेवणाचं टायमिंग आहे.
हा
कधी उशीर होतो पण त्याच्या अगोदर शक्यतो होत नाही, कारण की आपण रोज ताजी बोकडच कापतो आणि ताजच मटण शिजवतो, त्याच्यामुळे आपल्याला सकाळी उशीर होतो.
बर.
नको पाहू कोणाच्या आमंत्रणाची वाट, तुझ्यासाठीच बारा महिने गाड्या वाढले गावरान बोकडाच्या मटणाचं ताट. मित्रांनो, हॉटेल न्यू राजवीरच्या दोन थाळ्या लगेच ऑर्डर. ही स्पेशल थाळी, ही साधी थाळी, साधे अडीचशे, स्पेशल तीनशे रुपये. तर एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल न्यू राजवीरची जागरण गोंधळ मटन थाळी, अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ. आणि हो, लवकरच तुमच्या सेवेत रुजू करतोय आपलं नवीन रेस्टॉरंट, नवीन हॉटेल, तिथं सुसज्ज अशा व्यवस्था, स्वच्छता, सेवा अतिशय मनापासून दिली जाणार आहे मित्रांनो. आणि तंतोतंत अगदी तिथं तुम्हाला सगळं मिळणार आहे, सगळं. त्यामुळे लवकरच ह्या त्यामुळे लवकरच आता पुढच्या महिन्यात आपण हॉटेल ओपनिंग करतोय. नक्की या उद्घाटनाला, नक्की सांगेल मी. धन्यवाद. काका कुठून आले?
नेवासा. हो, नेवासा.
नेवाशावरून आले का? काय घेतलं होतं?
mutton thali.
कशी वाटली mutton thali?
एक नंबर, एकच नंबर.
रस्सा विसा वगळेस तर हाणलं ना?
वगळं आणलं, ज्वारी भाकर आणि बाजरी भाकर नाद नाही करायचं, नाद खोळा.
ज्वारी बाजरी अनलिमिटेड मिळणार तुम्हाला, दोन्ही मिळणार.
हा, दोन्ही पण. हो,
नेवाशावरून आले जेवायला.
नेवाशावरून आले. हो,
हा, तर एक वेळा अवश्य भेट जा तुम्ही पण, आणि वगळेस तर खायला हॉटेल न्यू राजवीरला या.
हो.
धन्यवाद.
आता आपण या मटणाच्या थाळीवरती ताव हाणूया, जी की जागरण गोंधळ मटन थाळी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ. आता आपण धुमाकूळ घालूया, मस्त लिंबू पिळून घेऊ. आता आपण एका भाकरीमधली जवळपास तीन कोरा भाकर चुरलेली आहे आणि मस्त काला करून आता मस्त राडा करणार आहोत. आणि जबरदस्त असं हे ताट पाहून तोंडाला पाणी सुटलंय. व्हिडिओ घेत असताना वास घुमत होता, भारी वाटत होतं. पण आता जेवताना दम निघत नाहीये. एक घास खाल्ला, भारी वाटलं. जसं की जागरण गोंधळामध्ये जेवण असतं तसंच जेवण हे आहे. आणि एक भाकर खाल्ल्याच्या नंतर परत अर्धी घेतली, परत चुरली खाल्ली. आणि यामध्ये सगळ्यात जास्त मला आवडलं हे चापमधले जे पीस होते, हे पीस एक नंबर लागत मित्रांनो, एकदम जबरदस्त लागत होते. हा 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 पाहूनच तोंडाला पाणी सुटत होतं. आणि हे जे सूप आहे मित्रांनो, हे सध्या एकदम भारी आहे. ज्या लोकांना असं सूप प्यायला आवडतं त्यांच्यासाठी मित्रांनो हे खरंच भारी सूप आहे. आणि मला सगळ्यात जास्त आवडलं हे चापचं मटण. त्यामध्ये मला एक नळीचा पीस आला होता. नळीचा पीस मी घेऊन खाल्ला मित्रांनो. तर त्या नळीच्या पिसाचं जे टेस्ट होती ती टेस्ट अप्रतिम होती मित्रांनो. फर्स्ट टाईम हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर असा नळीचा पीस भेटला. आणि जेवण मित्रांनो, जर ह्याला जर आपण रेटिंग द्यायची ठरली तर रेटिंग तुम्ही सांगा कशी. आणि आम्हाला तर हे हॉटेल भारी वाटलं. करा मग इथं व्हिजिट. चला पाहूया पुढील माहिती.
काय सांगता, कुठून आलात?
आम्ही राशीनकडनं आलोय.
बर, तर हे जागरण गोंधळ मटन थाळी जे नाव आहे न्यू राजवीरचं, तुम्ही कुठं ऐकलं होतं?
आम्ही युट्यूबला बघत होतो.
हा.
बघत बघत आम्ही आता गेलतो इकडं सोलापूरला.
हा.
मधल्या रस्त्याने चाललो होतो, मधल्या म्हणजे कोणत्या टेंभुर्णी गावातल्या.
हा हा हा
पण इथं आल्याच नंतर ध्यानात आलं, राजवीर मालकांची बी गाडी घ्यायची, जेवण बी करायचं आणि इकडून जायचं असं हवेने आपलं, म्हणून इकडून आलतो आम्ही.
हा. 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 हा हा. असं आहे का? या आधी दुसऱ्या हॉटेलला जेवला होता आणि ह्या हॉटेलला म्हणजे तुम्हाला काय वेगळं वाटलं की तुम्ही इकडं यावं वाटलं तुम्हाला?
हो, आम्ही आता म्हणजे खाणारी म्हणजे आम्ही सारखे ह्यातलंच आहे mutton.
म्हणजे mutton खायला तुम्हाला लय आवडतं?
हा, आम्ही असताना नदी पट्ट्यातलोय,
हा. हा हा.
त्यामुळं माशाची तर आम्हाला सगळंच माहिती, पण mutton बी खातो, पण आमच्या राशीनला बी चांगलं असतं, पण इकडल्या बी भागातलं म्हणलं एकदा खाऊनच बघायचं, त्यामुळं आलतो आम्ही.
हा हा. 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 हा हा. हा हा. बर, आता मग जेवण केलंय का कसं आता कसं आहे?
नाही, जेवण करायचंय आता.
हा, म्हणजे जेवणाच्या आधीच तुम्हाला
आधीच म्हणजे वासावरनच आम्हाला कळलं ना,
नुसत्या वासावरच तरी
वासावरनच कळलं ना कसं आहे ते जेवण
आणि फक्त जेवणासाठी एवढ्या लांबून आले?
जेवणासाठी.
बर, तर तुम्ही कुठून आले?
आम्ही नेवाशून आलो.
नेवाशाहून आले.
नेवाशून आलो.
बर, जेवण झालं?
जेवण झालं.
अं, कशी होती थाळी?
नाद नाही करत, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. काय सांगता जे की नॉनव्हेज ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी काय सांगतात?
नॉन व्हेज ज्यांना आवडलं ना त्यांनी जरूर आहे ना जागरण गोंधळ हॉटेल यावं.
हा हा. हा, जागरण गोंधळ थाळी.
जागरण गोंधळ थाळी जेवायला यावं.
बर, तुम्ही तुम्ही पण जेवायसाठी?
एकच नंबर. राजवीर.
ज्या बाहेर चाल घरी चाललो होतो, म्हणजे जातात आपण जाऊ जेवण.
हा हा बर.
नाही, मी ते जेवलोच होते.
मित्रांनो, पहा, हे सांगतात की आम्ही जेवलो वगैरे तर जेवले तर वगैरे तर जेवले तर, आणि इथं जर बघितलं तर डाग पडले. म्हणजे एवढी ग्राहकांना ही आवडणारी थाळी आहे. एवढ्या ग्राहकाच्या पसंतीत कमी कालावधीमध्ये ही थाळी उतरलेली आहे आणि एकदम जबरदस्त आम्ही पण जेवण केलं. तुम्ही जर कधी टेंभुर्णीमध्ये आलात आणि नॉनव्हेज
रोज एक ते दोन व्हिडिओ ह्यांचं बघ बघितल्याशिवाय मला करमतच संध्याकाळी
करमतच नाही. खाल्ल्याला फील येतो, खाल्ल्याला फील, खाल्ल्याला फील येतो. तर मित्रांनो, हे एवढे ग्राहक आहेत ना, हे स्वतःहून म्हणले की आम्हाला बोलायचंय, आम्हाला थोडं सांगायचंय ह्या जेवणाविषयी. तर खरंच मित्रांनो, तुम्ही जर टेंभुर्णीमध्ये जर आलात, सोलापूरमध्ये जर म्हणजे सोलापूर मार्गे जर आलात आणि इथं टेंभुर्णी गावामध्ये जर आलात तर नक्कीच या न्यू राजवीर, तुम्ही बघितलं जागरण गोंधळ मटन थाळी, तर नक्कीच या हॉटेलला या, भेट द्या.
जागरण गोंधळ.
चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो, तुम्हाला नवीन कुठला व्हिडिओ पाहायला भेटेल कुठल्या हॉटेलचा कमेंट करा. चला.
नको पाहू कोणाच्या आमंत्रणाची वाट, तुझ्यासाठीच बारा महिने गाड्या वाढलंय गावरान बोकडाच्या मटणाचं ताट. कुठं? हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी. हा.